आणि आता बातमी जळगावातून. जळगावच्या भुसावळमध्ये अज्ञातांकडून अंधाधुंद गोळीबार करण्यात आला आणि यात माजी नगरसेवकासह एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. जळगावच्या Bhusawal शहरात अज्ञातांच्या गोळीबारात दोन जणांचा मृत्यू झालाय आणि मृतांमध्ये माजी नगरसेवकाचा समावेश असून त्यांचा एक सहकारी देखील या गोळीबाराच्या घटनेत मृत्युमुखी पडलाय. तर Bhusawal शहरातील जुना सातारा रोड भागात ही घटना घडलेली आहे. चौघांवर अज्ञातांनी गोळीबार केलाय. Bhusawal शहरातील माजी नगरसेवक संतोष बारसे यांच्या सोबत इतर तिघे गाडीमधून जात असताना अज्ञातांनी गोळीबार केलाय.
आज रात्री भुसावळमध्ये जळगाव नाकाच्या जवळ मरीमाता मंदिर जवळ स्विफ्ट डिझायरमध्ये जाणाऱ्या दोन इसमांवर अ, अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला आहे आणि त्याच्यात ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्या इथे भुसावळमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेऊन अ, त्यांना पुढं शिफ्ट केलेलं आहे जळगावसाठी. अ, तिकडे त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. अ, आता आपण अ, जे आरोपी आहेत त्याचे अ, शोधात आहेत. आपले लोकल क्राईम ब्रँच आणि टीम त्यांचे शोधात आहेत. अ, त्याच्याबद्दल लवकरच उलगडा होईल की ते कोणी हल्ला केलेला आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, तपास कुठपर्यंत आलेला आहे पोलिसांचा?
Bhusawal शहरात जुन्या वादातून काल दोघांवर अज्ञातांनी गोळीबार करत दोघांची हत्या केली आहे.
जी
यामध्ये माजी नगर नगरसेवक संतोष बारसे व सामाजिक कार्यकर्ते सुनील राखोडणे यांच्यावर अज्ञातांनी गोळीबार करत त्यांची हत्या केली आहे.
जी
Bhusawal शहरातील जुना सातारा रोड परिसरात मरीमाता मंदिरा मंदिर मरीमाता मंदिराजवळ रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
जी
या संदर्भात अज्ञात आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी पथकेही रवाना केली आहे. जुन्या वादातून ही खून घडल्याची घटना ही समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.